नव ते कोपऱ्यात आला बघा विक्रम दादा पत्रकार, सकाळ सकाळी फोन करून नुसतं डोसकं काही फिरवून टाकले. हे आहेत का नाही? कुठे गेली तरी पोरं त्या कोपऱ्यात उभारल्यात बघ, नंबरात आल्यात नंबरात. काय तरी हिनी का नाही छोट्या मोठ्या अशा स्पर्धा घेत्यात. होय, शिरपतराव चौगुले महाविद्यालय पोचले ते का सगळ्यांनी माहितच आहे. सगळ्यांचं का नाही मनपूर्वक आभार. ती मागं बसल्यात बघ, आम्ही बी तिथंच बसायचो. लय सरांनी मारले आम्हाला, लय फळकाडानं मारले, तेव्हा आम्ही घडलोय. नाही पहिल्यांदा कसं सर मारायचे, भयानक मारायचे, आम्ही उगाच करायला नाही. आता कसं नुसतं जरासं मारलं की नाही पोरगं बुमलत बाकडे जाते, मला मास्तरनं मारले. होय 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 होय. त्यामुळे कनी सर मारत्यात, कुणी राग मारून धरू नका, नाही तर कुठे डवू धरू पण एखाद्या सराला मारशीला. अभ्यास करा मोठं व्हा. हे असं आम्ही उभारासाठी कनी लय प्रयत्न केले, तेव्हा आपल्या डोसक्याच्या बाहेर आमचा. अरे या कॉलेजवर कनी चांगले उपक्रम होत्यात. हे असं सगळेजण कनी अं, तुम्ही जे बसलाय ना इकडे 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 बघा, सगळी बसलाय ना कनी, ती पण इथे कनी पुढच्या कार्यक्रमाला पुढे येऊन उभारू द्या. या माझ्या सगळ्यांनी शुभेच्छा. आणि मला बोलवलं सा सकाळ सकाळी, मला वाटते पाचला झोपून सातला इथे बोलवलं सा. कुठं आहे ते सर? बघे अरे कुठं अवघे तिने मला बोलवलं, त्याचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.